नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती. जेव्हा माहितीच्या अनुसार आता इथून 15 फेब्रुवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती की आता इथून 15 फेब्रुवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की आता इथून 15 फेब्रुवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहू शकतात या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. मला वाटते हा सवाल सध्या तुमच्या सुद्धा मनात उपस्थित झालेला आहे. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी आवर्जून हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहावा. जर आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास मिळून जाईल अचूक उत्तर. आपल्या सर्वांना एवढीच विनंती की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअरसुद्धा करून घ्या. आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी एकदा नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहील. तर बघा मित्रांनो, जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती. माहिती कोणती तर माहिती एवढीच की 15 फेब्रुवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की इथून 15 फेब्रुवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहू शकतात सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक उत्तर की इथून 15 फेब्रुवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहू शकतात सोयाबीनचे बाजारभाव.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे, ही सोयाबीनची दर पातळी सध्याच्या कंडिशनला 5000 रुपये प्रति क्विंटलपासून 5300 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. इथून 15 फेब्रुवारीपर्यंत असे कोणते घटक आहेत की जे सोयाबीनच्या दरावरती परिणाम करू शकतात आणि या घटकांमुळे सोयाबीनच्या दरावर काय परिणाम होऊ शकतो आणि या परिणामानंतर जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो 15 फेब्रुवारीपर्यंत कसा राहू शकतो? चला या सर्व प्रश्नांचा उत्तर रूपी उलगडा आता करून घेऊयात. मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर सोयाबीनमध्ये तेजीचा ट्रेंड दिसत आहे आणि हा जो ट्रेंड आहे हा ट्रेंड आपल्याला इथून 15 फेब्रुवारीपर्यंत कायम राहताना दिसणार आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे यंदाच्या वर्षी देशातील घटलेलं सोयाबीनचं उत्पादन. हो मित्रांनो, यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीनचं उत्पादन हे तब्बल 25 ते 30% घटलेलं आहे आणि यामुळेच आपल्याला इथून 15 फेब्रुवारीपर्यंत सातत्यानं सोयाबीनची आवक ही बाजार समित्यांमध्ये कमी होताना दिसणार. जर इथून पुढचा विचार केला तर इथून 15 फेब्रुवारीपर्यंत एकीकडे सोयाबीनची मागणी अबाधित राहील, पण दुसरीकडे सोयाबीनचा पुरवठा मात्र सातत्यानं घटत राहील. यामुळं सोयाबीनचा बाजारभाव इथून 15 फेब्रुवारीपर्यंत 100% सुधारणार आहेच. शिवाय आंतरराष्ट्रीय बाजारातून सुद्धा सोयाबीनच्या दराला काही प्रमाणात आधार मिळण्याची शक्यता आहे. या ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर इथून 15 फेब्रुवारीपर्यंत सोयाबीनच्या दरात 200 ते 300ची तेजी येताना आपणास दिसू शकते आणि या तेजीमध्ये सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला 5200 ते 5500च्या दरम्यान पोहोचताना दिसू शकते. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सोयाबीन विक्रीचा निर्णय हा कधी घ्यावा? लक्षात घ्या मित्रांनो, भविष्य उज्ज्वल आहे याबद्दल साशंकता नाही, दुमत नाही, पण कुठंतरी आपल्याला आपल्या असणाऱ्या तेजीच्या आकड्याला ब्रेक तर लावावा लागेल ना, नाही तर उद्या 6.5, 7, 7.5, 8 आपली असणारी जी लालसा आहे ती काय संपणार नाही. मग अशा परिस्थितीत काय करायचं, कुठंतरी ब्रेक लावायचा. तर यानुसार माझं मत आहे की 15 फेब्रुवारीपर्यंत जर समजा सोयाबीनचा बाजारभाव हा 5500च्या दरापाशी पोहोचला तर तिथं आपण सगळं सोयाबीन विकायचं नाही आणि सगळं सोयाबीन शिल्लक सुद्धा ठेवायचं नाही. तिथून पुढे प्रत्येक तेजी टप्प्याटप्प्यानं थोडं थोडं सोयाबीन विकायचं, ज्यामुळं या असणाऱ्या तेजीचा आपणास फायदा होईल. कारण एखाद्या वेळेस डायरेक्ट सोयाबीनचा बाजारभाव एका मर्यादेपर्यंत वाढून अचानक खाली घसरला तर तेव्हा आपल्याला विकायची संधीच मिळणार नाही. म्हणून काय करा, 5500च्या दरापासून पुढे टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा.
भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो कशा पद्धतीने आता राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथंच सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.